Vlog 130.
Ram Ram मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता आम्ही आहे साईडवरती. येताना काही ब्लॉग बनवला नाही, आज उशीर झाला होता. तुम्ही बघू शकता घड्याळामध्ये वाजले 11:30 वाजून गेले. भरपूर वेळ झाला. आम्ही येऊन एक अर्धा तास झाला असेल. 11 वाजेपर्यंत पोहोचलो आम्ही. थोडा उशीर झाला होता आज सकाळी निघायला. हे बघा, कालचा ब्लॉग मध्ये तुम्ही बघितला असेल ना, आपली केमिकल कोटिंग कचकडी काम चालू होते इथं. आज वरती काम चालू आहे इथं. हे बघा, काम चालू करायचे आहे. चल हे करून घेऊ पहिलं. मित्रांनो, हे बघा, आपण माल इथे कालवलाय. कचकडी चालू केली आपण. कचकडी तुम्ही इथं बघितलं असेल मागच्या ब्लॉग मध्ये बऱ्याच जणांनी. जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांना दाखवतोय मी. हा Waterproofingचा एक पार्ट आहे. जेणेकरून काय होतं, आपण तुम्हाला एक दाखवतो, मी इकडे दाखवतो. हे बघा, हे बघा, हे पूर्ण व्हर्टिकल आहे. ह्या थोडस आपण तिरपस केले, म्हणजे कचकडीचा प्रकार तुम्हाला वरून हे बघा दिसत असेल आता, असं केलंय. आणि ह्याच्यावरती परत एक कोट केमिकलचं होणार. म्हणजे हे पाणी जरी झालं तरी ते असं भिंतीत शिरणार नाही, स्लॅबमध्ये शिरून खाली वाहून जाईल. हे आहेत. आणि इथे रेन वॉटर आहे, असा पॉइंट आहे. आता काम चालू आहे. बघा कसं ढगाळ वातावरण आहे बऱ्यापैकी ह्या साईडला. आता ऊन पण आहे, ढगाळ होतो पण बघा असं पांढरं शुभ्र आहे, असं मस्त वाटतंय, किती भारी वाटतंय. आपण एक टाइम स्लॅब घेऊ मस्त मध्ये. मित्रांनो, हे बघा पूर्ण कचकडी झालेले आहे करून. मागाशी एवढं राहिलं होतं हा पोर्शन ते करून घेतला. आणि ह्याच्या पलीकडे एक छोटीशी गॅलरी म्हणता येईल. गॅलरी नाही, टेरेसच पार्ट आहे हा. बघा, इथे उमरा पण बांधून घेतलाय. खालचा जो उमरा बांधला होता मग काढून टाकलेला आहे. हा उमरा खालचा उमरा काढून टाकलाय, तिथं ब्रेक बीट होणार, मालमध्ये काम होणार आहे. हाईट भरपूर जास्त होते, त्यामुळे तो उमरा काढून टाकलाय. तुम्हाला खाली गेला दाखवतो आता. इथं क्लिनिंगचं काम चाललंय. मित्रांनो, हे बघा गाडी झाली पंक्चर. पुढचं चाक आणि चाललोय. आम्ही कुठं बसलोय बघा, लय माग बसलोय आणि तरी पण ब्लॉग बनवायचा आपला प्रयत्न चालू आहे रिस्क घेऊन. चला तुम्हाला दाखवतो परत. मित्रांनो, हा पुढचा टायर पंक्चर झालाय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आम्ही म्हणलं लवकर जावं, 4 वाजलेत, पंक्चर झाली सर. हा पंक्चरच्या दुकानात आलोय. नाही. मेरे को लगता है साइड उधर ही पंक्चर हुआ साइड पे.
वास गेलाय.
हा का, तिथूनच गेली काय? त्याला काय करावं लागेल?
लाईट नाही.
हा.
लाईट नाही आहे.
हा. मित्रांनो, आमच्याकडून एक चुकी झाली. हे बघा, गाडी बसून आलो आम्ही, त्यामुळे हे जे वॉल आहे इथून फाटलंय आता, त्यामुळे बांबू बसलाय आम्हाला चांगला. जवळजवळ 250-300 रुपयाचा बांबू बसलाय गाडी बसून यायच्या ह्याच्यामुळं. मी तर चालले आता हे नवीन ट्यूब टाकावं लागली. तर आम्हाला जायचे 50 किलोमीटर, त्यामुळे म्हणलं काय लाईटीची वाट बघण्यात टाइम नाही घालवता आता, नवीनच ट्यूब टाकायला लावली काकांना. तार किंवा खेळा असेल बघा एखाद्यास, तुम्ही चेक केलं का?
हो, नाही.
असं बी असू शकतं, नाही तर एखादा दानका बसला असेल तिथेच. चला दादा, तिथे बसून घेतो आम्ही, निघतो.
मित्रांनो, हातपाय धुवून खायला बसले. हे बघा, घरी आलो. हे कापण्या गव्हाच्या पिठाचे असतात बनवायला, मम्मीने बनवल्यात, ते खातोय बघा. मस्त झाले. कामावर डायरेक्ट आलो आणि मला वाटलं चिवड्याचा डबा आहे, पण मी एवढा बघडत नाही तर कापण्या. म्हटलं बरं झालं, आपल्या आवडीचा पदार्थ आहे, खाऊन घेऊया म्हटलं. खातोय आता. खाऊन म्हणलं आज शनिवार आहे, मंदिरात पण जायचंय. खातो आणि मंदिरात पण दर्शन करूया. आपण लवकर आलोया, त्यामुळं पंक्चर झालं होतं. टायर पंक्चर झाला होता, तुम्हाला दाखवलं मी. तिथून मग आम्ही चहा प्यायला गेलो. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, आम्ही तिघं पण चहा पिऊन आलो. ते टायरवाले जे शेट होते त्यांनी आम्हाला चहा पाजला. पहिल्यांदाच असं झालंय की आपण एखाद्या व्यक्तीला भेटलोय, त्या व्यक्तीने आपल्याला जाऊन म्हणजे चहा पाजलाय. असंच पहिल्यांदा घडले माझ्यासोबत तर, कारण पहिल्याच भेटीत माणूस कोणी नाही चहा बनवा किंवा काहीच नाही, त्यांनी चहा पाजला आपल्याला. तर आता मी खातो आणि निघतो मंदिरात दर्शनासाठी. मित्रांनो, आता मंदिरात निघालोय. मित्रांनो, हनुमान मंदिरातून दर्शन करा दत्त मंदिर आलो. आता लक्षात आला ते आपण तिथून ब्लॉग काही बनवलाच नाही. तर आता मी चाललोय घरी, जातो डायरेक्ट घरी. घरी भेटतो तुम्हाला मी डायरेक्ट. आता मला थोडं बाहेर जायचंय, बाहेरचं काम करायचंय.
Day 2.
सुप्रभात मित्रांनो, आता वाजले 10:30 वाजून गेलेले. आम्ही आहे साईडवरती. काल यायला मला उशीर झाला, त्यामुळे काय ब्लॉग बनवला नाही. जेवलो आणि डायरेक्ट झोपलो. बघ आता ब्लॉग चालू केलाय. मला दुसरा कोट काम चालू केले आपण. एक वाटा मारण्याचं काम चालू आहे आणि मी सरफेसला मारतोय. तर मारून घेतो पहिले केमिकल ह्याला पूर्णपणे कोटिंग करून घेतो. मित्रांनो, आता आमचं केमिकल कोटिंग पूर्ण झालेलं आहे. वरचं चालू केलं होतं, बघा खाली पण करून झालेलं आहे. इथं मला दाखवतो आता इकडे साईडला. हे बघा, हे गेलं, हे गेलं, हे झालेलं. तुम्हाला दाखवतो जवळून जाऊन. बघा, अजून वलसरच आहे. टेरेस सकाळी सकाळी आल्या केला होता, कारण आबाळ आलो म्हणून म्हणलं पाऊस यायच्या आधी टेरेस करून घेऊ.
हे बघा मित्रांनो, टेरेस पूर्णपणे कोटिंग झालेलं आहे, हा केमिकल कोटिंग. कचकडी काल केली होती, आज केमिकल कोटिंग केले, तुम्ही बघू शकता इकडं. हे थोडंसं केमिकल उरलं होतं म्हणून म्हटलं की ठीक आहे, थोडंसं मारून घेऊया. चला आता आम्ही निघतोय, आज लवकरच निघतोय. आत्ता वाजलेत 2:30, लवकर काम उरकलं, जेवलो आणि लगेच कामाला लागलं, त्यामुळे लगेच उरकले काम. मित्रांनो, आत्ता बघा मी निघालोय माती आणायला. माझ्या मावस भावाच्या घरी जायचे, मावशीच्या घरी. मी घरी येऊन झोपलो, मला काय कळलंच नाही. आणि आता वाजलेत बघा 6:30. हे ब्लॉग बनवत नाही त्यामुळे लक्षातच येत नाही आपलं काय शूट करायचं काहीच नाही. पण हे बघा आता चाललोय माती आणायला, पहिले गाडी घेऊन मग जावं म्हणलं. मित्रांनो, माती आणून भरपूर वेळ झाला आणि घरी थोडं काम चालू आहे, फोन आले त्यामुळं. ठीक आहे, आता तुम्हाला मी कंटिन्यू करतो.
तो बाबा आले, बाबा तो बाबा
पार्थवी, साक्षी यांचं झालं खेळण्याचं, पण तिकडं बाहेर खाली फिरता येते, हे तर आपल्याला दिसत नाहीये. आणि पार्थवी बघा आता कशी करते, आवाज येते पत्रांनो मोठ्या आवाजात.
तो बाबा तो बाबा बाबा तो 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 आले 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 बाबा, तो बोल बाबा आले, तो बाबा आले तिकडे बाबा बाबा तो बाबा तो बाबा तो बाबा आवाज बाबांना बाबांना आवाज बाबा आले बाबा मार.
चला इथं खेळणं चालू द्या. मित्रांनो, आपला आजचा vlog इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय रात्री.